सर्वांना नमस्कार, स्वागत आहे शब्द साधे आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लग्नानंतरचे ते गोड दिवस भाग एकोणचाळीस. प्रिया, तुला काय वाटतं मी तिच्यावर पैशासाठी ओरडत आहे? अगं अंधश्रद्धा आहे ही. या अंधश्रद्धेला मी तिला न रागवता जसं म्हणेल तसं करत गेलो तर माझ्या शिक्षणाचा काय उपयोग होईल सांग बरं. ती माझी आई आहे, मला माहीत आहे, पण मी तिला एकदा दोनदा प्रेमाने सांगितलं आहे, तिला समजत नाही म्हणून मला संताप येतो, मला चिडचिड करावी लागते. प्रियांश खूप रागाने लाल झालेला होता. आई रागाने प्रियांशकडे पाहत होती. त्या दीपकची गोष्ट सांगत आहेस? त्या दीपकचा मुलगा त्याच्यासारखा दिसत नाही. घराच्या समोर एक चप्पल शिवणारा बसतो. दीपकचा मुलगा त्या चप्पल शिवणाऱ्या माणसासारखा दिसतो, बोलतो आणि त्याचे वागणे सुद्धा, सवयी, बोलण्याच्या पद्धती सगळ्या त्या माणसासारख्या आहेत. आता सांग मला, या ब्राह्मणाचं ऐकून तो दीपक सगळं पूजा विधी शुभ अशुभ करत राहिला आणि इकडे दीपकच्या घरी दीपकच्या बायकोने आणि त्या चप्पल शिवणाऱ्याने मधल्यामध्ये मज्जा मारली. तुला काय माहीत आहे? जा जाऊन बघ त्या दीपकच्या मुलाचा चेहरा. प्रियांश ओरडून बोलला. प्रियांशची आई प्रियांशकडे अविश्वासाने बघत म्हणाली, अरे देवा, तरी मलाही वाटलेच होते, पण मी काही कोणाजवळ बोलली नाही, असे म्हणत ती डोक्याला हात मारत आपल्या रूममध्ये निघून गेली. आईने दिलेली चिठ्ठी प्रियांशने उघडून बघितली. रागाने तिचा चुरगळा केला आणि ती कचऱ्यात फेकली. प्रियांश जेवणासाठी किचनमध्ये गेला. त्या चिठ्ठीमध्ये असे काय लिहिले होते त्याचं कुतूहल प्रियाला होते, म्हणून तिने चोरून ती चिठ्ठी उचलली आणि वाचली. वाचल्यानंतर तिला धक्काच बसला. तुम्हाला वाटत असेल ना असं धक्का बसण्यासारखं त्या चिठ्ठीत काय लिहिलं होतं? येत्या पंधरा दिवसांनी दुपारी दोन वाजेनंतर शुभ मुहूर्त. अच्छा, तर यासाठी आपला नवरा एवढा चिडचिड करत होता. अगदी बरोबरच आहे ना. मला सुद्धा हा अंधश्रद्धाळूपणा मुळीच आवडत नाही. या अशा गोष्टींसाठी सुद्धा ब्राह्मणाकडे जायचे प्रियाला सुद्धा आवडत नव्हते, पण बोलणार कसे काय? बरं झालं प्रियांश बोलला. तिला वाटलं ती बोलली असती तर तिचे तोंड दिसले असते. सून आपली बोलते म्हणून सासूने सुद्धा तिचा तिरस्कार केला असता. इथे मात्र काही बाबतीत प्रियांचे वागणे तिला आवडत होते. प्रियाने ती चिठ्ठी पुन्हा कचऱ्यात फेकली आणि धावत पळत किचनमध्ये आली. वाट बघणार होती का पंधरा दिवस पुन्हा अजून? प्रियांशने विचारले. नाही, प्रियाने असं दाखवलं जसं ती चिठ्ठी वाचलीच नव्हती, तिला काही माहीतच नाही. पंधरा दिवस असं म्हणून तो हसला. प्रिया त्याच्याकडे बघितलं आणि विचारलं, पंधरा दिवस म्हणजे काय? नाटक करू नको, मी तुला बघितलं आहे चिठ्ठी वाचताना. तो त्याच्या दोन्ही भुवया उंचावत तिच्याकडे बघत म्हणाला, अच्छा, तर ते पंधरा दिवस का ते चिठ्ठीमध्ये लिहिलेलं होतं?
मी वाचलं, पण तुम्ही तर मानत नाही ना, मग कशाला काळजी करताय? मला माझी काळजी नाही, तुझी काळजी आहे. तू थांबशील का पंधरा दिवस? तू मला म्हणत होती ना, काय होतं आई म्हणत आहे ते ऐकलं तर, केलं तर. तर मग चल, आजपासून आपण दोघं आई जे म्हणत आहे तेच करूया आणि ऐकूया. चालेल ना तुला? तो म्हणाला. तिने आपल्या दोन्ही हातांनी दोन्ही कान पकडले आणि उठाबशा काढत म्हणाली, सॉरी सर, मला माफ करा. मला असं म्हणायचं नव्हतं. नाटक पुरे झालं, भाजी दे. तिच्या लाटक्या नाटकी चेहऱ्याकडे बघत हसतच म्हणाला. हो, आज तुमच्या आवडीचे जेवण बनवलं आहे, आवडलं का? प्रिया त्याला भाजी देत म्हणाली. प्रिया, तुला असं वाटत असेल ना की मी माझ्या आयुष्यात जसं वागतो ते कधी कधी चुकीचं असतं? अगं, या खेड्यामध्ये सर्व बाया अशाच आहेत, अंधश्रद्धाळू. देवधर्माच्या नावाखाली नको ते काम इथे केले जातात. अंधश्रद्धा पसरवली जाते. लिंबू मिरच्या यांना नको तेवढे महत्त्व दिले जाते. मी अगदीच देवाला मानत नाही असं नाही, परंतु ब्राह्मणजवळ जाणं, ब्राह्मणाला नको नको त्या पूजाविधीसाठी सांगणं, तसेच वेगवेगळे दिवस, वेगळे उपवास, या सर्व गोष्टी खरंच मला नाही आवडत. मी आईला प्रेमाने सांगण्याचा प्रयत्न करतो. ती या सर्व गोष्टीमध्ये एवढा विश्वास ठेवते, तेवढा विश्वास जर तिने माझ्या बोलण्यावर ठेवला असता तर मला खूप बरे वाटले असते. प्रियांश बोलत असताना त्याला होणारा त्रास त्याच्या चेहऱ्यावर दिसत होता. आता घरामध्ये टी व्ही आला असल्यामुळे आई जास्त ओट्यावर बसत नाही. तुम्ही मुळीच काळजी करू नका, हळूहळू या गोष्टी त्यांच्या कमी होतील. मी आता आली आहे ना, प्रिया म्हणाली. मला तर आता जास्त काळजी आहे, तो प्रियाकडे पाहत म्हणाला. म्हणजे? मला नाही समजलं, तिने काळजीपोटी विचारले. ओट्यावरच्या बाया काय सांगतील त्यापेक्षा जास्त विचित्र तुझ्या टी व्हीमधल्या गोष्टी आणि सिरियल सांगतात. त्याचा परिणाम माझ्या आईच्या साध्या भोळ्या स्वभावामध्ये होईल. तो तिच्याकडे रागाने बघत म्हणाला. नाही, तसं काही नसतं, प्रिया म्हणाली. हो, अगदी असंच आहे. तर मला सांग, सकाळी तू एवढी घाबरत का होती? खरं सांगायचं, तू भूताचा पिक्चर बघितला होता, त्यामुळे तुला असं वाटलं. दिवसा ढवळ्या एवढ्या सकाळी भूत तुझ्या दारी उभा आहे आणि तू तशीच घाबरत होती. तुला चोरांची भीती नव्हती, तुला भूतांची भीती वाटत होती. म्हणजे या टी व्हीमुळे जी शक्ती अस्तित्वातच नाही त्या शक्तीविषयी तुझ्या मनामध्ये कल्पना येऊ लागल्या. तू त्याला आपल्या अवतीभोवती बघू लागली, घाबरू सुद्धा लागली. हे खरं आहे की नाही सांग, माझ्याकडे बघ. प्रियांश थोडा संतापातच बोलला. हो, पण मी घाबरण्याचे कारण ते सुद्धा होते आणि आई घरात नव्हत्या ते सुद्धा होतेच. प्रिया आपल्या घाबरण्यामागचे स्पष्टीकरण त्याला देत म्हणाली.
प्रिया खोटं कशाला बोलते? अगं तुझं घर माझ्या घरापेक्षा चार पटीनं मोठं आहे. त्या घरामध्ये मी जेव्हा तुझ्याकडे आलो होतो अनेक वेळा येऊन गेलो आणि बराच वेळा तू एकटीच घरात होती, तेव्हा कधी घाबरली नाहीस. आजच काय एवढी घाबरत होती? अशी कोणती भीती तुला वाटत होती? सांग, अगदी मन मोकळेपणे सांग. माझ्या घरामध्ये असं रात्री तुला काही घाबरण्यासारखं दिसलं का? प्रियांशने विचारले. नाही, माझ्या माहेरी माझा जन्म झाला तेव्हापासून मी त्या घरामध्ये राहत होती, त्यामुळे तिथल्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा मला माहीत होत्या. मला या घरामध्ये येऊन साधारण पंधरा दिवस झालेले आहेत. इथल्या अनेक गोष्टी मला अजून सापडत नाही, जसं लाईट गेल्यानंतर काडीपेटी, मेणबत्ती. मग साहजिकच आहे घाबरणं. मला इथे घाबरण्यासारखं एखादं भूत व्यक्ती आवाज कधीच ऐकू नाही आला. एक अनामिक भीती तर माझ्याजवळ नेहमीच राहणार आहे, कारण आपला नवरा किंवा घरामध्ये एकही पुरुष मंडळी नसला तर बायांची परिस्थिती अशीच होते. प्रिया म्हणाली. प्रिया, तू तरुण आहेस, तुला अजून मुलंसुद्धा झालेली नाही आहे. तू विचार कर, माझ्या आईची काय परिस्थिती झाली असेल. एकदम तरुण विधवा आणि त्यातल्या त्यात घरामध्ये तरुण चार माझ्या बहिणी आणि मी अगदी लहान पाच वर्षाचा. माझे बाबा एकच पुरुष होता घरामध्ये आणि तो सुद्धा देवाघरी निघून गेला. बघ काय परिस्थिती झाली असेल तेव्हा माझ्या आईची. माझी आई कधीच घाबरली नाही. तू का घाबरत आहेस? कसं संसार करशील मग तू? माझी नोकरी अशी नाही की मी तुला वेळ देऊ शकेल. मी शनिवारी येत जाईल आणि रविवारी रात्री, नाहीतर सोमवारी सकाळी निघून जात जाईल. मग अशा वेळेस संसार तुला करायचा आहे. बघ तुला जमत असेल तर आपण आपला संसार पुढे कायम ठेवूया, नाहीतर आजही सांग, अजून आपल्यामध्ये काही विशेष असं झालेलं नाही. तू आजही मला सोडून तुझ्या माहेरी जाऊ शकते. मला तुला सुखी बघायचं आहे आणि तुला जर माझ्या घरामध्ये सुख मिळत नसेल तर तू मला सोडून गेलीस तरी चालेल, प्रियांश म्हणाला. प्रियांशचे ते बोलणे ऐकल्यानंतर प्रियाच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि तिने त्याच्याकडे फक्त बघितलं. न काही बोलता ती तशीच रडत आपल्या खोलीमध्ये निघून गेली. प्रियांश किती स्ट्रिक्ट असला तरी आपल्या बायकोच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं तो कधीच बघू शकत नव्हता. त्याला स्वतःलाच आपल्या बोलण्याबद्दल वाईट वाटत होते, परंतु त्याचे विचारणे त्याला त्यावेळेस गरजेचे वाटत होते. त्याच्या आईचा तो स्वभाव आणि तिचे ते वागणे प्रिया किती दिवस कसे खपवून घेणार आहे? प्रियाला खंबीर व्हावे लागणार आहे. त्याच्यासाठीच हे सगळं प्रियांशला करावेच लागणार होते. मग प्रिया दुखावली गेली तरीसुद्धा हे करणे भाग होते. ही वेळ चुकीची होती हे सगळं करायची, परंतु संसाराची सुरुवात त्याला अशीच करावीशी वाटत होती.
कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.